लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आतापर्यंत जवळपास 2 कोटींहून अधिक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्याची माहिती बालकल्याण विभागानं दिली. आज रात्री उशिरापर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत.
आज 3000 रुपये जमा.
आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू, आपण काळजी करू नका. आम्हाला कुठेही आमच्या लाडक्या बहिणींना नाराज पण करायचं नाही, परंतु लाडक्या बहिणींच्या लाभार्थींच्या बद्दलच्या जे नियम आणि अटी लावलेल्या आहेत त्याच्यात त्या बसल्या पाहिजेत. मधल्या काळामध्ये माहिती अशी मिळाली की लाडक्या बहिणीच्या नावाखाली काही पुरुषांनी पण पैसे घेतले. मधल्या काळात माहिती अशी आली की काहींच्या घरामध्ये चार चाकी वाहनं आहेत आणि ते पण लाडक्या बहिणीचे पैसे घेतात. आपण साधारण 2.5 लाख रुपये वर्षाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणींना ही योजना आम्ही खऱ्या अर्थाने आणलेली आहे. आणि ती योजना त्यांनी आमच्यावर आरोप केला की निवडणूक झाल्यावर बंद करतील. आता निवडणूक होऊन जवळपास 7-8 महिने झाले, आमची योजना चालू आहे. आम्ही तसं कुठलंही काही केलेलं नाही, पण त्याच्यामध्ये जर
आणि मला अतिशय आनंद आहे की Ladki Bahin Yojana जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि 17 तारखेपर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
बहिणींनो, लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा ₹1500 हप्ता रक्षाबंधनच्या दिवशी 9 ऑगस्टला मिळणार होता. पण आता मोठं अपडेट आलंय. हा हप्ता 17 ऑगस्ट 2025 पर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ताज्या अपडेट्सबद्दल. सुरुवातीला सरकारनं सांगितलं होतं की हा हप्ता 9 ऑगस्टला रक्षाबंधनच्या दिवशी मिळेल. पण आता महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की तांत्रिक कारणांमुळे आणि सुरक्षित वितरणासाठी हा हप्ता थोडा पुढे ढकलला गेला असून तो 17 ऑगस्ट 2025 पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. काही महत्त्वाची माहिती. 26 लाख महिलांची नावे योजनेतून वगळली गेली आहेत, कारण त्या पात्र नव्हत्या. तब्बल 14,000 पुरुषांनी खोटं नाव देऊन पैसे घेतले. यातून 21 कोटींचा घोटाळा झाला आहे. नाशिक जिल्ह्यातील 970 महिलांनी स्वखुशीने योजना सोडली, कारण त्या आधीपासूनच इतर पेन्शन योजनांचा लाभ घेत होत्या. म्हणजेच सरकार आता काटेकोरपणे फक्त पात्र लाभार्थ्यांनाच पैसे देत आहे. हप्ता कधी मिळणार? पुढचा हप्ता 17 ऑगस्ट 2025 पर्यंत खात्यात जमा होणार आहे. म्हणजे बहिणींनो, हप्ता चुकणार नाही, फक्त तारीख थोडी पुढे गेली आहे. हा पैसा थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत तुमच्या बँक खात्यात येणार आहे. पात्रता: वय 21 ते 65 वर्षांपर्यंत, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी, सरकारी नोकरी करणाऱ्या, आयकर भरणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारकांच्या कुटुंबातील महिलांना लाभ नाही.
नाव कसं तपासायचं? ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जा. आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाका. लगेच तपासा, तुमचं नाव योजनेच्या यादीत आहे का? तर बहिणींनो, काळजी करू नका. रक्षाबंधनला न मिळालेला हप्ता आता 17 August 2025 पर्यंत खात्यात नक्कीच जमा होणार आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आम्हीच घेऊन येत आहोत योजनेबाबतचे सर्वात जलद अपडेट्स.